आम्ही आता आलो आहोत मच्छी. इकडे फक्त एक छोटंसं तुम्हाला लुल्लूमध्ये जी मच्छी असते ना, तर ती तुम्हाला दाखवते आहे मी. इकडे ते खूप मॉल, सगळ्या मॉल्समध्ये वेगळं वेगळं असतं. तर इकडे एक छोटंसं आहे, तर ते दाखवते तुम्हाला.
सो या सगळ्या मच्छ्यां त्यांच्या रेट्स पण तिथेच दिलेले आहेत सगळे.
पापलेट बघायचे आहेत ना. तर अशा इकडे मच्छ्या असतात. सो पापलेट हवी होती, पापलेट नाहीच आहे. इकडे बोंबील, सो हे सुरमई आहे. आणि इकडे बोंबील कधी कधी मिळतात आणि मांदेली तर मिळतच नाही इकडे. काही योगायोगाने इकडे आज बोंबील आहेत, तर ते घेतोय आम्ही थोडे उद्यासाठी. तर आम्ही आता बोंबील घेतोय. बोंबील घेतले, ह्याचा वेट इकडे 26.90 per kg आहे. 26.90 per kg आहे. आता बघूया किती झालं आहे ते. आणि
सो आहे ना, मच्छीचं वजन करून झालं ना, तर किती त्याचे दिराम झाले आणि किती वेट झालं त्याचा एक लेबल ते लोक आपल्याकडे देतात आणि क्लिनिंग करायला घेऊन जातात आणि नंतर मग आपण ते लेबल देऊन आपली मच्छी घ्यायची.
क्लिनिंग. जे बोंबील घेतलंय ना ते अर्धा किलो सुद्धा झालं नाही आहे, 438 ग्राम झालंय आणि त्याची किंमत झाली आहे 11.80 AED. Okay, तर ही 438 ग्रामची जे आपली बोंबील झालं आहे ना, त्याची किंमत आपल्या इंडियाची
मग ते आहे ना जवळजवळ 220 पर्यंत झाली आहे.
इकडे अशा प्रकारे भाज्या पण असतात, पालेभाजी वगैरे सगळे. आणि पालेभाज्या इकडे खूप अशी जुडी आपली खूप छोटीशी असते, ती इकडे असेल आता तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, सो अशा भाज्या आहेत. सो हे मशरूम्स आहेत. सो हे पालेभाजी आहे. हे बघा, कांद्याची ही एक जुडी, ही इकडचे 1 दिराम म्हणजे आपल्या इकडची 22 रुपयाला हे एवढीशी जुडी असते एक. हे कोथिंबीर, हे आहे लाल माठ. सो ह्याची पण एवढीशी जुडी ही 22 रुपयाला. सो अशाच छोट्या छोट्या असतात इकडे जुड्या. हे बघा, हे पालक. तर आज सर्वपित्री अमावस्या आहे, तर मम्मी इंडियाला असते तर ती तिकडे करते, तर आता ती इकडे आहे, त्यामुळे आम्ही आज सगळे ती काय काय बनवणार आहे, सो ते सगळं तुम्हाला दाखवते.
कुकरमध्ये डाळ घालणार आहे आणि हे मिक्स कडधान्य काल रात्री भिजत घातले होते, सो ते सुद्धा कुकरमध्ये शिजून घेणार. काकडीचं पीठ मळून घेते. तर काकडी किसून घेतली की त्यामध्ये पाणी सुटतं, तर त्यातच आपण तांदळाचं पीठ मळतो. त्यामध्ये थोडी हळद आणि थोडंसं मीठ घातलं. हळदीमुळे थोडा कलर छान येतो. आणि मी काय करते, गूळ आहे ना पाण्यामध्ये घेते आणि लागेल तेवढंच पाणी घालून मळते मग पीठ. छान आता पीठ मळून झालं आहे. आता त्याला फडका घालून ठेवते मग मी. झाकून ठेवायचं त्याला. बोंबील घेते, साफ करते. बासमती भाताला छान पहिला भाजून मिक्सरमधनं वाटून मग तुपामध्ये भाजून आता त्याच्यात पाणी घालून ठेवलं आहे शिजायला. खिरीमध्ये आता छान हे शिजलं आहे भात, तर मग आता ह्याच्यामध्ये दूध टाकते मी भरपूर. ह्यामध्ये आता दूध टाकले आणि ह्या दुधाला आहे ना थोडं आटवून घेईन मी. हे ड्रायफ्रूट्स थोड्याशा तुपामध्ये भाजून घेऊन खिरीमध्ये टाकायचे आहेत. आणि मग नंतर त्याच्यामध्ये सगळं झाल्यावर थोडी वेलचीची पूड, वेलची जायफळ आणि गूळ टाकणार आहे. खिरीमध्ये वेलची जायफळची पूड घातलेली आहे. आणि तुम्हाला जर पाहिजे पातळ हवे तर तुम्ही पातळ करू शकता, घट्ट हवे तर घट्ट. आणि ह्याच्यामध्ये आता आम्ही ना शेवटी गूळ टाकणार आहे. सगळं म्हणजे बंद करून नंतर थोड्या वेळाने, नाहीतर कसं दूध फाटतं, त्यामुळे नंतर गूळ टाकणार. आणि नंतर मग आहे ना ह्याच्यामध्ये आम्ही आता ओलं खोबरं घालणार. त्याच्यामध्ये आता हे एवढं गूळ टाकते. तुम्हाला हवं तर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही जास्त गूळ टाका किंवा मग गुळाच्या ऐवजी साखर पण टाकतात, पण आम्ही गुळाचं करतो त्यामुळे गूळ टाकले. हे बघा, तर आता हे गॅस वगैरे सगळं बंद आहे आणि गूळ आता ह्याच्यामध्ये छान वितळेल. आपली खीर तयार आहे. आणि बघू शकता आपली खीर किती छान झाली आहे, मस्त.
सो सगळं जेवण आम्ही साईड बाय साईड बनवत होतो, भाजी, मिरची, पोळी, सगळं सगळं. तर ते पण तुम्हाला दाखवतो.
Advait आता डॉल हाऊस साफ करतोय.
1319 पंचायतों में उन्होंने संपर्क किया था। बिहार की राजनीति में सीधे तौर पर
सगळं क्लीन करतोय तो डॉल हाऊस. हे बघा,
के तीन कारण बताते हैं। दूसरा और दूसरे कारण बताते हैं विकास का ब्लूप्रिंट तैयार करना। विकास कैसे होगा बिहार में, तो उन्होंने कहा, भाषण में आपने सुना कि दूसरे राज्यों से लोग आकर नौकरी करें तो
हो सगळं स्वच्छ करतोय तो.
कांद्याच्या भाजीसाठी तेलामध्ये कांदा छान परतते. त्याच्यामध्ये जिंजर गार्लिकची पेस्ट घेतली आहे जी घरात बनवली, त्याच्यामध्ये पुदिना पण टाकलेला आहे आणि त्यानंतर त्यात आता टमॅटो टाकेन. त्यामध्ये आता वाटण टाकते. तर ह्याच्यामध्ये हे वाटण टाकलं, ह्याच्यामध्ये कांदा खोबरा भाजून घेऊन मिक्सरमध्ये वाटून त्याच्यामध्ये लसूण, अद्रक, कोथिंबीर, पुदिना वगैरे टाकलेला आहे. यामध्ये आता मसाले घालून घेऊयात. थोडीशी हळद घालते, त्यानंतर लाल तिखट मसाला घालायचा, मग मालवणी मसाला किंवा तुमचा कुठला पण जो साठवणीतला मसाला असेल तो तुम्हाला हवा इतका घालायचा. थोडा गरम मसाला, जिरे धने पूड आणि सगळं आपण मिक्स करून घ्यायचं. बटाटा घातला आहे, मीठ घालेन चवीनुसार आणि मग कडधान्य जे शिजवले ते घालायचे, पाणी घालायचं, की झाली भाजी. आणि मग थोडं शिजवून द्यायचं त्याला. टाकले आणि ह्याला आता शिजवून घेते. ॲक्च्युली कडधान्य जेव्हा आपण कुकरमध्ये शिजायला घालतो त्याचवेळी बटाटासुद्धा शिजायला घालायचा. असा घातला तरी चालतो नंतर. इकडे मम्मी मिरच्या भरते हां, आणि ते भाजी नीट करून ठेवलेली आहे. तर आता मम्मी भाजीला देते फोडणी. आहे बोंबील फ्रायचं करते. वडे आता होत आहेत.
केळीचं पान पण आम्हाला मिळालं नाही.
आता बाहेर जाते, तिकडे बाहेर ठेवणार आहे. इकडे ॲक्च्युली कावळे नसतात, कावळेच नसतात इकडे. एखाद दुसरा कधीतरी दिसला तर, पण इथे कावळे नसतात, त्यामुळे आता बघूया. मम्मी आता पाया पडते, तिकडे ठेवलं आहे स्टूलवर. आणि हे बघा, हे आमचे झाड आलेत सगळे. तुळस आहे, त्याच्यामध्ये भोपळाचं आलं आहे, हे मेथी आहे, ॲलोवेरा आहे, त्यानंतर ते चायना रोज.
इकडे वरती ठेवले, आता बघूया.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा,
कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर
कमेंट करा. मग माहिती आहे त्यांना ते नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया नवीन अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.
बाय.